नमस्कार. लाडकी बहीण योजनेची पुनर्पडताळणी होणार. भरपूर साऱ्या लोकांनी या योजनेचा गैरफायदा घेतलेला असं दिसून आलं आणि त्यामुळे महिला व बाल विकास अधिकारी अदिती तटकरे यांनी माहिती दिल्यानुसार ह्याच्यामध्ये पुनर्पडताळणी सर्व फॉर्मची होणार आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला दीड हजार रुपये किंवा एकवीसशे रुपये भेटणार आहे. तर कोणकोणते आहेत ते मुद्दे ज्याच्यामधून तुमचंही नाव <clears throat> पुनर्पडताळणीसाठी येऊ शकतं आणि याच्यामधून बाद होऊ शकतं, तर चला बघूया. तर अदिती तटकरे जे महिला व बाल विकास अधिकारी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की ज्यांच्या नावामध्ये बदल आहेत, त्यांचं आधारवर नाव वेगळं आहे आणि बँकेमध्ये वेगळं आहे, त्यांच्या नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक आहे, असे नावं याच्यामध्ये पुनर्पडताळणीसाठी येणार आहेत. त्यानंतर ज्यांचे डोमेसाईल म्हणजे ज्यांचं रहिवाशी महाराष्ट्रातलं आहे पण मग ते लग्न करून दुसऱ्या गावी गेलेलं आहे, दुसऱ्या राज्यामध्ये गेलेलं आहे, अशा पण काही लाभार्थी आहेत ते याचा लाभ घेत आहे, तर ते पण लाभार्थी याच्यामधून बाद होऊ शकतात, त्यांची पण पुनर्पडताळणी होणार आहे. त्यानंतर काही लोक असे आहेत की ज्यांच्याकडे दोन चाकी आहे पण चार चाकी सुद्धा गाडी आहे, तर ज्या लोकांकडे चार चाकी गाडी आहेत, फोर व्हीलर आहेत, अशा लोकांची पण पुनर्पडताळणी होणार आहे. त्यानंतर स्थानिक लोकांकडून अशा काही गैरफायदा घेतल्याचं दिसून येत आहे, त्यामुळे ही पुनर्पडताळणी होणार आहे. आणखी यामध्ये जे सरकारी नोकरी करताय पण या योजनेचा लाभ घेताय अशा पण लोकांची पुनर्पडताळणी होणार आहे. तर जे लोक सरकारी योजनेमध्ये पात्र आहे, सरकारी नोकरी करतायत, अशा पण लोकांची पुनर्पडताळणी होणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर राशन कार्ड पिवळं किंवा केशरी राशन कार्ड असेल तर त्या जे सांगितलेलं आहे त्यांनी त्यांचं वार्षिक उत्पन्न अडीच हजारापेक्षा कमी असलं पाहिजे. तर ज्यांचं उत्पन्न अडीच हजारापेक्षा कमी आहे तर त्यांना हा लाभ भेटणार आहे. ज्यांचं उत्पन्न अडीच हजाराच्या वर आहे त्यांची पुनर्पडताळणी यामध्ये होणार आहे. त्यानंतर अदिती तटकरे यांनी सांगितलं आहे की तुम्ही आणखी दुसऱ्या कोणत्या योजनेचा लाभ घेत आहे ज्याचा लाभ तुम्हाला दीड हजारापेक्षा कमी भेटत आहे, जसं की नमो शेतकरी योजना, अजून बऱ्याचशा योजना आहेत, त्याचा जर लाभ भेटत असेल आणि त्याचा लाभ तुम्हाला दीड हजारापेक्षा कमी भेटत असेल, जसं की हजार रुपये जर लाभ भेटत असेल तर उर्वरित जी रक्कम आहे पाचशे रुपये, तर ती तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून तुम्हाला भेटेल. पण तुम्हाला जी योजना आहे तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल तर ती योजना तुमची जशीच्या तशी सुरू राहील. उर्वरित रक्कम जर तुमची दीड हजारापेक्षा कमी असेल तर ती रक्कम तुम्हाला दिल्या जाईल. अशा बऱ्याचशा मुद्दे आता पडताळणी करणार आहेत. तर हे मुद्दे जर तुमच्यामध्ये पण असेल, याच्यामध्ये तुम्ही जर बसत नसाल तर तुम्ही या योजनेमधून अपात्र ठरू शकता. तर अशाच नवनवीन माहितीसाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.